अतिवृष्टीमुळे शेवगाव तालुक्यातील आखेगावसह लातूर, धाराशिव आणि सोलापूर जिल्ह्यातील अनेक गावांमध्ये जनजीवन विस्कळीत झालं आहे. भटके विमुक्त समाजाच्या पालामध्ये पाणी शिरल्याने संसार उद्ध्वस्त झाले. लहान मुलांना चिखलात दिवस काढावे लागत आहेत. या कठीण प्रसंगी सेवा विभाग आणि भटके विमुक्त विकास परिषदेकडून शेवगाव तालुक्यातील कुटुंबांना मदत पोहोचवण्यात आली. या कार्यात सेवा प्रमुख डॉक्टर मनोहरजी भारत फुलमाळी आणि जिल्हा संयोजक प्रवीण घारगे यांनी पुढाकार घेतला. तसेच सिंदखेड, हत्तूर, संजवड व चंद्राळ या गावातील पूरग्रस्तांना परिषदेच्या महाराष्ट्र प्रदेश पदाधिकाऱ्यांनी मदत कार्य केले. लातूर शहरातील परिस्थिती तर हृदयद्रावक होती. धनराज गीते व सहकाऱ्यांनी 55 किलोमीटरचा प्रवास करून पाहिलेली वस्तुस्थिती डोळ्यात पाणी आणणारी होती. पाण्याने भरलेल्या पालांमध्ये चूल पेटवण्याचीही स्थिती नव्हती. अंथरूण पांघरूण भिजलेले आणि लहान मुलं चिखलात झोपायला भाग पाडली गेली होती. सेवा भारतीच्या माध्यमातून भोजन वितरण सुरू असून राष्ट्रसेविका समितीने कपड्यांचे वाटप केले आहे. या सर्व परिस्थितीत भटके विमुक्त विकास परिषद आपल्यासारख्या बांधवांना मदतीचे आवाहन करते. चला, आपण सर्वजण मिळून या आपत्तीग्रस्त कुटुंबांना जीवनाची नवी आशा देऊया.